महाराष्ट्रात होणारा वेदांता Foxconn प्रकल्प उत्तर प्रदेशच्या वाट्याला गेल्याचं दिसून येतंय. उत्तर प्रदेशातील जेवरमध्ये देशातील सहावा सेमीकंडक्टर प्रकल्प उभारण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे आता वेदांता Foxconn प्रकल्प महाराष्ट्रात येण्याची शक्यता मावळली आहे. तर फॉक्सकॉनला महाराष्ट्रात यावंच लागेल असं विधान फडणवीसांनी वर्षभरापूर्वी केलं होतं.
भारत का छठा सेमीकंडक्टर यूनिट बनेगा, वो जेवर उत्तर प्रदेश में बन रहा है, उसको अप्रूव किया है. आप सब जानते हो कि अब तक 5 सेमीकंडक्टर के यूनिट्स इंडिया सेमीकंडक्टर मिशन के तहत अप्रूव होने के बाद में बहुत तेज़ी से उसमें कंस्ट्रक्शन चल रहा है उन पांचों में, और एक का प्रोडक्शन इस वर्ष 2025 से स्टार्ट हो जाएगा.
या बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत दिल्लीहून आपले प्रतिनिधी सोमेश कोळगे आहेत. सोमेश, महाराष्ट्रातून एका मागोमाग एक बाहेर जाणारे प्रकल्प आणि आता तर ज्याच्याबद्दल मुख्यमंत्रीच म्हणाले होते की प्रकल्प येईल तोही उत्तर प्रदेशकडे.
नक्कीच प्रसन्न, अतिशय मोठी बातमी आहे. त्याचं कारण आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नॅशनल सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत 6व्या सेमीकंडक्टर प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आणि यावेळी त्यांनी जाहीर केलं की Foxconn आणि HCL यांच्या एकत्रित जॉईंट व्हेंचरला ही परवानगी देण्यात आलेली आहे. आता जर आपण आठवलं तर आपल्या लक्षात येईल की फॉक्सकॉनने यापूर्वी देखील महाराष्ट्रात, भारतात इन्व्हेस्टमेंटचे प्रयत्न केले होते सेमीकंडक्टरचे. त्यावेळी फॉक्सकॉनचा जो ऑफसेट पार्टनर होता तो वेदांता ग्रुप होता भारतातला, कारण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणत असताना त्यांनी भारतातल्या एखाद्या कंपनीला सोबत घ्यावं पार्टनर म्हणून अशी अपेक्षा असते, तर तसं वेदांताला त्यांनी सोबत घेतलं होतं. आणि वेदांताचा प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये, तेलंगणामध्ये आणि गुजरातमध्ये अशा ठिकाणी त्यांनी त्यांच्या रिक्वेस्ट पाठवल्या होत्या नवीन प्लांट सेटअप करण्याच्या दृष्टीने. परंतु त्यावेळेस आपल्याला आठवतंय महाविकास आघाडी सरकारच्या काळात ही रिक्वेस्ट आली आणि त्यानंतर मग Mahayuti चं सरकार येत असतानाच हा प्रकल्प गुजरातमध्ये गेला अशा स्वरूपाचे आरोप झाले आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकारला टीकेला सामोरं जावं लागलं होतं. वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा यशस्वीपणे गुजरातमध्ये होऊ शकला नाही, कारण Foxconn आणि वेदांतामध्ये जे जॉईंट व्हेंचर होणार होतं त्या जॉईंट व्हेंचरचे तुकडे झाले आणि वेदांता आणि Foxconn हे दोन्ही कंपन्या पुन्हा वेगवेगळ्या झाल्या. मग फॉक्सकॉननी आता जी माहिती मिळते केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यानुसार त्यांनी HCL सोबत 3000 कोटीच्या गुंतवणुकीचा प्रकल्प हा उत्तर प्रदेशातील जेवर येथे करायचं निवडलंय आणि त्यानुसार केंद्रीय मंत्रिमंडळाने या प्रकल्पाला आज मंजुरी दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे. भारतासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये वेदांता Foxconn आणि त्याभोवती राजकारण घुटमळत होतं बरेच दिवस, त्या Foxconn या कंपनीचा प्रकल्प हा अखेर महाराष्ट्रात नाहीये सध्याचा, इतकं निश्चित झालंय.
नक्कीच.
ज्याला आपण जे वेगवेगळे स्क्रीन बघतो, सध्या आपण मोबाईलचे स्क्रीन बघतो, लॅपटॉपचे स्क्रीन बघतो, तर या स्क्रीनचा ड्रायव्हिंग एक सेमीकंडक्टर असतो ज्याला आपण स्क्रीन ड्रायव्हिंग कंडक्टर म्हणतो, तर त्याची चिप बनवण्याचा हा प्रोजेक्ट आहे आणि याची खूप मोठ्या प्रमाणावर भारतात मागणी आहे आणि हा प्रोजेक्ट सध्या जेवरला तयार होतोय.
नक्कीच.
HCL आणि Foxconn.
त्यामुळे सोमेश, हे बघायला मिळतंय की आता पुन्हा विरोधकांना मात्र हातात एक नवा मुद्दा मिळालेला आहे, औद्योगिक प्रगती आणि महाराष्ट्राबद्दलचं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.